आता मी आहे सध्या भगवती नगर बेस कॅम्पमध्ये. बेस कॅम्पमध्ये इथे खूप भंडारे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. 7-8 भंडारे आहेत. जेवणाची क्वालिटी पण खूप चांगली आहे आणि भरपूर आहेत भंडारे, व्हरायटी पण भरपूर आहे जेवणाला. तुम्हाला 1 रुपयाही लागणार नाही जेव्हा तुम्ही भगवती नगरला येसाल. इथून फक्त बसचं तिकीट तेवढं लागेल जाण्या येण्याचं, बाकी तुम्हाला काहीच खर्च येणार नाही जेवणासाठी. पूर्ण जाण्या येण्यापर्यंत पूर्ण एवढे भंडारे आहेत, तुम्हाला जेवणाची काहीच अडचण येणार नाही. आणि तुम्हाला दाखवतो मी, ते तिकडे आहे भगवती नगर यात्रा निवास. आम्ही तिकडे थांबलेलो आहे. आम्हाला काही रूम वगैरे काही भेटलेली नाही आहे, आम्ही जनरलमध्ये थांबलेलो आहे. आणि हा एरिया आहे पार्किंग एरिया, म्हणजे या बसेस रात्री 1 वाजता, आता टाईम झालेला आहे जवळपास 9 वाजलेत रात्रीचे, 1 वाजता बालटालला निघणार आहेत. आम्ही याच बसमध्ये आहेत. रात्री 1 वाजता तयार राहील आम्ही आणि खूप एन्जॉय करत आहे अमरनाथ यात्रा. जम्मूवरून 5 किलोमीटरवरच आहे हे भगवती नगर. चलो, नवीन तुम्हाला अपडेट देतच राहील. तुम्हाला दाखवतो भगवती नगरमध्ये एंट्री केल्यानंतर हे जे यात्री निवास आहे इथे बघू शकता तुम्ही किती पब्लिक झोपलेली आहे पब्लिक, कारण इथे रूम्स कमी आहेत. ऑलमोस्ट बघायला गेलं तर रूमच नाही आहेत, मोठमोठे हॉल आहेत. त्या हॉलमध्ये 2-3 AC hall आहेत आणि जनरल हॉल आहेत. दुपारी 2 वाजेपर्यंतच त्याची बुकिंग संपून जाते, कारण एवढी पब्लिक आहे की झोपायला जागा नाही. तर जिथे जागा भेटेल तिथे हे लोक झोपत आहेत. त्यातच आम्ही पण आहेत, आम्ही पण असंच त्या साईडला आहे, तिथे आमचा बोरिया बिस्तर ठेवलेला आहे आणि आम्ही असंच रोडवर जे गादी घेतली 100 रुपयाची त्याच्यातच झोपतोय. तुम्हाला मी सर्व दाखवतो इथं वातावरण कसं आहे काय. कॅमेरा समोर करतो, राहू द्या जरा माझ्याकडे बघा, कारण एवढा व्हिडिओ करतोय तर थोडं क्रेडिट घेतलं पाहिजे ना. <laughs> दाखवतो तुम्हाला, बघून घ्या लोक कसे आराम करत आहेत. हे इकडं पूर्ण हॉल भरलेला आहे. असे तुम्हाला इथे कमीत कमी 9 ते 10 ठिकाण दिसतील जे की असे पूर्ण बसलेले आहेत लोक. कारण तुम्हाला माझ्या बॅक साईडला दिसत असेल यात्री निवास भगवती नगर, त्याच्यात जागा कमी, लोक जास्त झालेले आहेत. तर विचार करण्याची वेळ आहे की जेव्हा सुरुवातीला यात्रा चालू होते तेव्हा किती गर्दा असेल, आताच एवढा गर्दा आहे तेव्हा किती असेल. तुम्हाला मी बस काउंटर वगैरे दाखवतो. एक मिनिट चालू ठेवा.
भगवती नगरला तुम्ही एंट्री केल्यानंतर लगेच तुम्हाला समोरच हे बस काउंटर दिसेल. इथे तुम्हाला बालटाल आणि पहलगाम कोणत्याही मार्गे जायचं असेल तर तिथे इथूनच बस तिकीट मिळून जातील. म्हणजे बसचा तिकीट मिळण्याचा टाईम आहे सकाळी 10 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत. एखादा तास कमी जास्त होऊ शकतो पब्लिकच्या डिमांडवर, म्हणजे इथे भक्त किती येतील त्यानुसार. अजून पण तिकीट काढणे चालू आहे. AC ticket जम्मूपासून बालटालचं AC ticket 1270 आहे. त्याच्यात 3 कॅटेगरी आहेत. कोणता 800 रुपयाला तिकीट आहे, 600 रुपयाला तिकीट आहे. सेम पहलगामचं पण तुम्हाला 500, 700 आणि 900 रुपयाच्या दरम्यानमध्ये तिकीट भेटून जातं. हे झालं बस तिकीट काउंटर. याच्या एक्झॅक्ट बॅक साईडलाच रूमचं आहे, जे की तुम्हाला रूम इथे हॉलमध्ये रूम पाहिजे असेल तर बुकिंग इथून होईल, परंतु रूम या इथे अवेलेबल नाहीत. सिटीमध्ये जम्मूमध्ये गेल्यानंतर तिथेच तुम्हाला रूम भेटून जातील. आणि इथे शॉपिंगसाठी पण भरपूर भरपूर नाही म्हणता येणार, 2-4 दुकानं आहेत जे की तुम्ही तिथनं तुम्ही शॉपिंग पण करू शकता. तुम्हाला दाखवून देईल मी. आहेत पण ते महागडे पण दिसत आहेत. मला तर काही घ्यायचं नाही, बस नाईट पॅन्ट आणि टी शर्ट आहे बस, याच्यावर आपली यात्रा कंप्लीट होते. आणि वॉशरूम टॉयलेटची व्यवस्था चांगली आहे. एवढी पब्लिक आहे तरी पण सर्वांना पिण्यासाठी ROचं एकदम थंड पाणी पण आहे. आणि तुम्हाला सिम कार्ड पण इथे भरपूर भेटून जातील. एअरटेलची सुविधा आहे, जिओचं आहे. आणि एअरटेल आणि जिओ दोन्हीही नेटवर्क वरी अमरनाथच्या तिथे एकदम चांगल्या प्रकारे येतात. दोघांचेही नेटवर्क चांगलं आहे. आणि सिम कार्ड हे 350 रुपये, 300 रुपयापासून प्लॅन चालू आहेत. तुम्हाला 2 GB per day जर घ्यायचं असेल तर 400 रुपयाला सिम कार्ड भेटून जाईल. आणि 1 GB असेल तर ते 300 350ला पब्लिक डिमांडनुसार आहे. बघू शकता वातावरण एकदम फ्रेश आहे. तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला आल्यानंतर तुम्हाला गर्दी ही कंटिन्यू जाणवेल. आणि इथे असं तुम्हाला कधीच वाटणार नाही, बोर होणार नाही, कारण वेगवेगळ्या स्टेटचे वेगवेगळे लोक आपल्याला भेटतात आणि प्रत्येक जणाची भाषा जरी समजली नाही तरी ॲटोमॅटिक त्यांच्या भावना पोहोचतात आणि एकमेकासोबत आपण चांगले कनेक्ट होतो. जो संस्थानाचा आहे त्यांचा पण भंडारा इकडे चालू आहे. माझं ऑलरेडी जेवण झालेलं आहे. भरपूर तुम्हाला दाखवतो. इकडे पण स्पोर्ट्स दुकान वगैरे भरपूर आहे, जे शॉपिंग करण्यासाठी तुम्हाला रेनकोट वगैरे भरपूर आहे. या ठिकाणी समोर तुम्हाला दाखवतो या साईडला, जे तुम्हाला म्हणत होतो रूम कुठे आहेत, एक्झॅक्टली जिथे बस तिकीट भेटते त्याच्या एक्झॅक्ट बॅक साईडला तुम्हाला रूम सर्व्हिस पण भेटून जाते. रूम कोणकोणत्या कॅटेगरीच्या रूम्स आहेत त्या तुम्हाला इथे दिसून बोर्ड आहे, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डिटेलमध्ये देईलच. इथे रूम बुक होतात, परंतु रूम इथं अवेलेबल नाहीत, रूम या बाहेर जावं लागतं तुम्हाला, बाहेर रूम्स आहेत. वेगवेगळे हॉल आहे, कॉन्फरन्स हॉल, वेगवेगळे ऑफिस पण आहेत. शॉपिंग जर तुम्हाला करायची असेल इथे तर वेगवेगळे छोटे छोटे मॉल्स पण आहेत. ATMची सुविधा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. अजून भरपूर काय आहे. सर्व लोक फोटो काढण्यामध्ये बिझी आहेत. वातावरण एकदम मस्त आहे. टाईम मला वाटते 9 वाजले असतील, 9 वाजून गेले असतील. बघून घ्या, वेगवेगळ्या स्टेटचे लोक आहेत. माझा म्हणजे अवतार जरा व्यवस्थित नाही आहे. हां, तर काय सांगू लागलो मी तुम्हाला, ठीक आहे, आजचा हा व्हिडिओ एवढाच. अजून तुम्हाला जर काही डिटेलमध्ये वाटलं मला की व्हिडिओ करा तर मी तुम्हाला सांगेलच. आणि हे एक्झिट पॉईंट, तुम्ही एकदा एक्झिट झाले तर पुन्हा रिटर्न तुम्हाला सेम प्रोसेस फॉलो करावं लागेल. इकडून येऊन चेक इन वगैरे सगळे डिटेल तुमच्या बॅग चेक केल्या जातील. बऱ्याच आहेत, म्हणजे तुम्हाला 15 मिनिट लागतील एंट्री करायला, आणि जास्त जर गर्दी असेल तर तुम्हाला वेळ पण होऊ शकतो. फोटोशूटसाठी वगैरे खूप चांगलं लोकेशन आहे, म्हणजे फोटो छान निघतात. अजून भरपूर माझ्या माहितीप्रमाणे झाले. तुम्हाला आता ते AC halls वगैरे दाखवायचे राहिलेले आहेत, तेही दाखवून देतो. बघून घ्या, खूप भारी आहे. काय सांगू आता, थोडक्यात बस झालं. जास्त खूप मोठा व्हिडिओ चांगला वाटणार नाही. माझी इच्छा नाही आहे व्हिडिओ टाकायची, परंतु एक घरच्यांनाही दाखवण्यात होतं की चला मी कुठे गेलो ते दाखवू. बघून घ्या. एकदा तुम्हाला AC hall वगैरे ते दाखवून देतो. म्हणजे जवळपास सर्व झालं. पार्किंगचे डिटेलमध्ये मी दाखवलं नाही, एक सेपरेट व्हिडिओ बनवेल मी, ते याच्यात ॲड करून देईल, जेणेकरून हां हे हॉल समोरची जागा सर्व हे झाल्यानंतर भरल्यानंतर जिथं शिल्लक जागा आहे तिथे लोक तयारच आहेत आराम करायला. म्हणजे कोणतीच जागा सोडली नाही किंवा रिकामी नाही. आता हा जो मी दाखवणार आहे तुम्हाला पब्लिकला, हा जो स्पेस आहे हा तिकडे समोर टॉयलेट बाथरूम आहे, तर हा स्पेस पण रिकामा नाही. इथे पण लोकांनी भरपूर जागा केली. आणि जो तुम्हाला म्हणतो मी AC hall, हा पूर्ण AC hall आहे. पर पर्सन 50 रुपये काहीतरी आहे आणि पूर्ण लोक आराम करत आहेत. आता रात्री 11 वाजता आमची बस आहे. आम्ही निघणार आहोत. मित्र माझा आराम करतोय. चला मी पण थोडा आराम करतो. नवीन तुम्हाला जर काही वाटलंच तर सांगतो. आमचे मित्र म्हणजे थोडे व्हिडिओमध्ये येतीलच, आराम करत आहे. बघतो तुम्हाला अजून काही अपडेट देऊन टाकतो. रात्रीचे 1 वाजलेत. आता आम्ही निघालोय कोणते, हा भगवती भक्त निवासवरून निघालोय. आता आमच्या बसकडे जायचंय. 1 वाजता बस निघाली. आता बघू काय काय होते काय काय नाही. कुठेतरी चहा घेतो. अजून डोळ्यातली झोप गेलेली नाही आहे. आता नवीन नवीन सीन वगैरे काय आहे ते दाखवतो तुम्हाला. चलो तिकडे चहा आहे, चहा घेऊन टाकू. बघून घ्या, सकाळ संध्याकाळी इथं गर्दा कंटिन्यूच असते. काहीच नाही. काय टाईम झाला काही लोकांना काही घेणं. चहा संपलेला आहे तिकडला. हा इकडे विचारून घेऊ काय. इकून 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 एक्झिट एंट्री इकून आहे. हे जे कार्ड आहे ते कंपल्सरी यात्रेसाठी लागतंच. लोक बघा अजूनही झोपलेले आहेत. आमची बालटाल रूटनं बालटालची बस आहे, त्यासाठी आम्हाला लवकर जायचं आहे. चलो. अरे मस्त सीन यायला फोटोसाठी, बघ ना बॅकग्राऊंड. हां चला आम्ही जरा फोटो काढतो 4-5. आसाराम बापू.
आ जाओ भोले, आ जाओ, आ जाओ, गर्मा गर्म कचहरी।
आराम से ना चले, आप लोग चाय प्रसाद
पटकन खाऊन तिकडे जाऊ.
हो चुका है।
रामबान रामबान. सकाळी 8 वाजता इथं तिसरा भंडारा आहे. कंटिन्यू जेवणाची एवढी सोय आहे की बस पाहायचंच काम नाही. नेमकं तर आम्ही नाश्ता केला, आता आमच्या बसकडे चाललोय. तिथून आता जाईल. खूप भारी जेवणाची खूप सोय आहे. अरे कुठे गेला रे?
जय भोले के सभी भक्तगणों को, सभी भक्तगणों को सूचित किया जाता है, जो लंगर के अंदर जलपान ग्रहण कर लिए हैं, कृपया करके अपने वाहन के पास पहुंचने की कोशिश करें।
चलो चलो. हे आमचा सतीश. चलो, तुम्हाला बस पण दाखवतो किती आहेत काय. तुम्हाला दाखवतो या बसेस. हा, गुड मॉर्निंग. सकाळी 7 वाजलेत आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कोणत्या टेंटमध्ये राहिलो होतो. हा आहे बघा टेंट, म्हणजे दोघांचे त्यांनी 500 रुपये घेतले होते, 250 250 पर पर्सन. इथे भरपूर टेंट आहेत. लोकेशन बघून घ्या. मागच हेलिकॉप्टर, आता आम्हाला याच हेलिकॉप्टरनं जायचं आहे. 9चा टाईम आहे. आता नाश्ता करतो आम्ही, निघतो जातो. चलो. सकाळचे 8 वाजलेले आहेत. आम्ही आता आलोय हेलिकॉप्टर ऑफिसमध्ये. आता आमचा 9चा टाईम आहे. बोर्डिंग करत आहे आम्ही आता. तरी अर्धा एक तास लागेलच आम्हाला, कारण इथं वेटिंग कमीत कमी 1 ते 1.5 तास वेट करावंच लागेल आम्हाला. नंतर आमचं ग्लोबलचं तिकीट आहे. बघू आता किती वेळ लागतो काय. नीलग्रंथ हेलिपॅडला येऊन बसलोय. सकाळी 7:30 वाजल्यापासून आलोय. इथं वेटिंग एवढा वेळ लागतोय की सध्या चालू काय आहे, ॲरोवाल्यांचे 3-3 हेलिकॉप्टर चालू आहेत आणि ग्लोबल विक्टोरिया फक्त एकच हेलिकॉप्टर चालू आहे, त्यामुळे एवढा वेळ लागतोय. 9चा टाईम होता, 10 वाजून गेले, अजून काही चान्सेस दिसत नाहीत. पूर्ण कस्टमर वेट, पॅसेंजर वेट करतायत. चलो निकलते, देखते क्या होता है. बघून घ्या गर्दा किती आहे आणि सर्व वेट करतात. ग्लोबलवाला एक पण अजून गेलेला नाही आहे.
बघून का पूर्ण करता. चलो ठीक आहे. सकाळपासून येऊन बसलोय. तीन तीन वेळेस चहा ब्रेड खाल्लेली आहे. तर तुम्हाला जर इकडे हेलिकॉप्टर तिकीट बुक करायचं असेल तर माझं सजेशन आहे, तुम्ही ग्लोबल विक्ट्रा बिलकुल बुकिंग करू नका, कारण त्याची सर्व्हिस एवढी भंगार सर्व्हिस आहे की तुम्ही काय सांगू तुम्हाला. तुम्हाला सांगतो, ही एक ग्लोबल विक्ट्रा आणि त्याच्या बाजूला आहे ॲरो सर्व्हिस. ॲरो सर्व्हिस चांगली आहे, त्याचे तीन तीन हेलिकॉप्टर चालू आहेत. खूप पॅसेंजर आले पण आणि गेले पण. आणि सकाळी 9पासून आम्ही येऊन बसलो, परंतु अजून काही एक पण हेलिकॉप्टर गेलं नाही ग्लोबलचं. इथले जे आहेत ऑफिसर ते पण असेच काम करायला सरकारी नोकरी असल्यासारखं. जो ऑफिसर होता तो तर असा गव्हर्मेंटसारखा काम करत होता. मी बघितलं 15 मिनिट फक्त बायकोला व्हिडिओ कॉलवर बोलत बसला आणि तसाच गेला, काहीच विषय नाही. यानंतर जर कोणी कोणी करत असेल बुकिंग तर ग्लोबल विक्ट्राची बिलकुल बुकिंग करू नका, ॲरोचीच बुकिंग करून घेऊ.
तुम्ही जसे हेलिकॉप्टरनी पंचतरणीला येसाल, त्यानंतर तिथून 6 किलोमीटर आहे गुफा. तुम्हाला वाटेल तुम्ही चालू शकता, परंतु तुम्ही मला तर वाटत नाही चालू शकता. मी पण असाच ओव्हर कॉन्फिडन्सनी मला वाटलं मी पंचतरणीपासून 6 किलोमीटर चालू शकेल, परंतु 2 किलोमीटर पण झालं नाही आणि दम यायला सुरुवात झालेली आहे. रस्ता सरळ नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जास्त ओव्हर स्मार्ट किंवा जास्त आत्मविश्वास दाखवून पायानं चालू शकतो किंवा शकते हा ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका आणि सरळ पंचतरणीवरून तुम्ही घोडे किंवा पालखी जे काही मिळेल ते करा आणि डायरेक्ट गुफेपर्यंत या. जर कॉन्फिडन्स दाखवून तुम्ही येसाल तर माझ्यापेक्षाही जास्त खराब परिस्थिती तुमची येईल.
वाटलं होतं चांगले ड्रेस घाला, फोटो काढा, मस्त सीन वगैरे आहेत, बघून घ्या. हे इकडं बाहेर आहे. चांगले फोटो काढायचे होते, वातावरण बघून घ्या. आणि इकडं हे बर्फ बघायचं असेल तर बघून घ्या पोरांनो, तुम्ही तर बघितला नसेल, <laughs> घराच्या बाहेर निघाले नाही, बघून घ्या. चलो जायचे आता, इथून 3 किलोमीटर बाकी आहे. पाऊस येतोय, थांबतोय, वातावरण कडे चेंज होत राहते, त्यामुळं चालू आहे आता आपलं हळूहळू हळूहळू. भोलेनाथ बाबा दिसत आहेत. इथून 2.5-3 किलोमीटर बाकी आहे. यात्रा कठीण आहे, सोपी नाही आहे. तुम्ही हेलिकॉप्टरने या, घोड्याने या, तरी तुम्हाला मेहनत ही करावीच लागणार.
कहीं नहीं वास होंगे हैं। उनके यात्री पंचकुला सूचना के पास खड़े हैं, उनसे अपनी झोली ले लें।
पंचतरणीपर्यंत आम्ही दोघंही हेलिकॉप्टरनी आलो आणि तिथून गुफा होती 6 किलोमीटर. एक कॉन्फिडन्स दाखवला आणि रिस्क घेतली. 6 किलोमीटर आम्ही स्वतः चाललो. एवढी खूप बेजारी झाली, 6 किलोमीटरमध्ये खूप दम आला मला, तरीही गेलो. 4 वाजता आम्ही गुफेमध्ये दर्शनाला गेलो. नशीब कशाला म्हणतात, तर नशीबवान माणूस म्हणजे तर त्याचं नाव म्हणलं तर रवी. उदाहरण देतो, आम्ही 4 वाजता दर्शनाला गेल्यानंतर तिथे आरती चालू झाली. रोज हजारो भक्त दर्शन करतात, परंतु त्यामध्ये शेकडोमध्ये 100-200 लोकांना तिथं त्या आरतीचं भाग्य मिळतं. त्याच्यात ते भाग्य मला भेटतं आणि देवस्थानचं म्हणल्यानंतर सगळ्या गोष्टीमध्ये मला भाग्य भेटतं. तसं भाग्यवान आहेच मी. असो, 4 वाजता आमची आरती वगैरे झाल्यानंतर 6 वाजता मी तिथून निघालो. 7 वाजता हे घोडे केले आणि आता खाली जातोय, कारण 6 किलोमीटर चालल्यामुळं खूप त्रास होत होता. आता आम्ही बालटालला जाऊ, तिथे कॅम्पमध्ये स्टे करूत आणि सकाळी सकाळी जम्मूसाठी निघूत. खूप चांगला अनुभव आला, यात्रा खूप चांगली आणि अविस्मरणीय झाली. चलो म्हणू ना, हा, जय बाबा बर्फानी.
जय बाबा बर्फानी.
<laughs> हा.
येते वेळेस काय आम्हाला जास्त काही मेहनत लागली नाही, कारण आम्ही तर दोघंही घोड्यावरच यात्रा करतोय. ऑलमोस्ट यात्रा संपत आलेली आहे. आम्ही डोमेल गेट क्रॉस केलं आहे. आता बालटाल बेस कॅम्पला जाऊ, तिथे एखाद्या टेंटमध्ये आजचा स्टे करू आणि सकाळी कधी बसेस आम्हाला जम्मूला लागतील त्यानुसार आम्ही पुढची योजना आखू. यात्रा एकदम व्यवस्थित झाली. अजूनही भंडारे वगैरे चालूच, बघून घ्या. खूप खूप भारी.